तर हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मी उमेद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक असाल. तर आज ब्लॉगची सुरुवात करीत आहे. हे बघा, आम्ही कर्जतच्या स्टँडवर बसलेलो आहे. तर माझ्यासोबत आहे वैभव, सागर. हे बघा, हे आमच्या बॅग आहेत. तर आता तुमच्यासाठी बॉम्ब बॉम्ब ब्लॉग येण्यासाठी आम्ही कुठंतरी बाहेर फिरायला चाललेलो आहे. च्या एंडला तुम्हाला सांगेन आम्ही कुठं चालले कुठं नाही. तर अजून आमचे ट्रिप पार्टनर आहे तेजस गांगर्डे आणि निखिल, ते आहेत वालवणमध्ये. तर आता थोड्या टाइमने बस येईल. तर बस आलेली आहे आमची. तर चला, आम्ही चाललेलो आहे वालवणमध्ये. तेजस आणि ती भेटते. तर चेक कराय, दुसरीच बस आली. सागरला कुठं नेऊ का नाही आज झालंय. बस आली म्हणतो, आम्ही चाललो होतो. तर चला, जसं होईल तसं तुम्हाला दाखवतो आम्ही कुठं चाललोय कुठं नाही. पण बॉम्ब बॉम्ब ब्लॉग येणार आहे तुम्हाला पाहायला. आम्हाला स्वारगेट गाडीने जायचं आहे कुठंतरी, दाखवतो आम्हाला. जाऊ दे, एवढा नाही सस्पेन्स. दौंड दौंडवरती जायचं आहे. दौंडवरनं कुठं जायचं आहे ते तुम्हाला तिथं गेल्यावरती दाखवतो. तर चला, कॉल आलेला आहे. तर बाय बाय, बस आल्यावरती भेट.
A few moments later.
तर हे बघा, स्वारगेट गाडी आलेली आहे. तर आता स्वारगेट गाडी, हे बघा, इथं आम्ही बॅग टाकलेले आहे. इथं आहे सोन्या. तर या त्यांना आंटीला पाहिजे होती जागा, पण काही जागा नाही. तर चला, बसमध्ये चढतो. तर बसमध्ये बसलो आहे. हे बघा, मी जागा दिली, दोघं बसले, मला आता जागा नाही बसले. हे सीट दोन बारके आहेत, तिकडलेवाले मोठे आहेत. पण इथं ॲडजस्ट करतो आता सरा पलीकड.
क्या बोला तूने?
हे बघ, कुठं बसा म्हणतो. फायनली बसलेलो आहे सीटावरती. काय झाले?
Идем дальше. Идем дальше.
स्टाईल, सोने स्टाईल चेक करा. तर हे बघा, माझे पाय पिक्चर झालेला आहे माणसाचा. ॲडजस्ट करू वालवणपर्यंत. मग तिथून पुढे निखिल आणि तेजस आहे तिथे, परत त्यांना बोकांडी नाही, त्यांना कुठंतरी बसवायचं.
त्यांना वाकांडी यावं लागेल.
तोवर जागा पण मोकळी होती का नाही सांगता येत नाही. तर चला, Bye bye.
दोन करायचं.
Two thousand years later.
मध्ये आम्ही आलेलो आहे. हे बघा निखिल, अ, निखिल हे चाललेलं आहे. तर चला, आता जागा वगैरे काय नाही काय. तर तिकीट कुठलं काढलेलं आहे. तर चला, इथं आता जागा मोकळी झाल्यावरती मग बसतो आम्ही सगळे.
तर तेजस येत आहे. तर काय फायनली आपले कार्यकर्ते सगळे आलेले आहेत. हे बघा, नेहमी अर्धे आले चौघ, आम्ही किती पाच जण आहे फक्त ट्रिप पार्टनर. वैभव, निखिल, हा सागर, हा तेजस आणि मी, एवढे जणच आहेत. चला आता आम्ही कोण गळाले हे बघा, मग काय म्हणतोय, बाया माणसं गळाले. तर आता आम्ही चाललो आहे दौंडमध्ये. दौंड नंतर पुढचा प्लॅन तुम्हाला पुढचा प्लॅन नंतर सांगतो काय आहे काय नाही.
A few moments later.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहे. रस्ता खराब आहे सध्या, बाहेर माती वगैरे दिसत आहे, रस्ता खराब आहे. आम्ही आणि आम्ही मागच्या चाकावर बसलेलो आहे. आदळलं ना डायरेक्ट डोक्यापर्यंत मुंग्या जात आहेत. असं बेकार आदळत आहे, वर तर आदळत आवाज खूप बेकार आदळत आहे. बघा निखिल असं आदळत आहे.
Two thousand years later.
तर हे गाईज फायनली आम्ही दौंड मध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा इथं आहे स्टँड, दौंड शहर. तर आम्ही इथं पोहोचलेलो आहे दौंड मध्ये. तर आता आता आम्ही आता आम्ही रेल्वे स्टेशन चाललेलो आहे. हे बघा आमचे निखिल, हे बघा आपले तीन, तर हे बघा आपले कार्यकर्ते तिघ जण हा निखिल. अकरा वाज साडे अकरा वाजले असतील तेव्हा कर्जत मध्ये बसलो होतो स्टँडवर.
आता किती वाजता निघालोय? नऊ वाजता निघालोय आम्ही.
आता किती वाजले? तर आता दीड वाजले.
नऊ वाजता. ए, ती बघ ती किती मोठी आहे बघ ती. ए, ते का लगेच
आता दोन वाजता अडीच वाजता ट्रेन आहे लोणावळ्याची. तर काहीच तर काहीच आता आम्ही लोणावळ्याला चाललेलो आहे.
क्लास वन तिकीट बुक केली. साडेसातशे रुपये तिकीट बुक केलं. साडेसातशे.
तिकीट बुक केलेलं आहे. तरी आमची दोन वैभव वैभवला
त्यांना.
अरे बापरे, चक्कर कसले मोठे पक्षी आहेत, तसले कालवा करत आहेत. तुम्हाला आवाज येतो का ऐकू? खूप मोठे आहेत. चक्कर. तर चला यांच्या मागं मी चाललो आहे. तर लय मोठे इथं पक्षी आहेत. हे बघा तिकडं स्टेशन आहे. हे बघा इकडे स्टेशन आहे आणि हे गिधाडे आहेत सगळे. <laughs> हे गिधाड आहेत आणि तिकडे स्टेशन आहे. तर चला आता चाललेलो आहे स्टेशनवरती. तर आम्ही लोणावळ्याला चाललेलो आहे वेट एन्जॉयला. तर आज आज जायचं लोणावळ्यामध्ये, तिथं रातभर राहायचं लॉजवर कुठे. तर गेल्यावरती रूम वगैरे पाहिजे तिथं, तिथं जायचं. मग उद्याच्याला सकाळी चला आपलं वेट एन्जॉयला जायचं आहे.
हे काय म्हणतोय, लॉजवर राहायचंय.
हे बघा, ह्याला ओयो मध्ये राहायचं. हे बघ, हे बघा तेजसचं लक्ष, तेजसचं लक्ष कुठे? कैऱ्या कैऱ्या खूप मोठ्या आहेत म्हणते.
अरे एवढीशी पोरगी होती हो. चार पाच वर्ष
One minute later.
तर हे बघा इथं तिकीट काढायचं, इथं चाललेलो आहे. काय तर हे बघा तिकीट काढलेले आहेत, तिकीट पाच काढलेले आहेत.
किती प्लॅटफॉर्मला?
तर आता इकडे चाललेलं आहे, आम्हाला काही माहित नाही एवढं जास्त.
अरे वरून चल ना.
इकडून इकडून
A few moments later.
हे बघा इकडं आलेलो आहे आम्ही. तर हे आमची बस आहे, ते आपलं सॉरी सॉरी रेल्वे. तर या ते या दोन वाजता या हलणार आहे इथून, मग इथून जायचं मस्त. हे बघा इथं डब्यामध्ये जागा आहे, तर इथं जायचं आहे. वगैरे बघून घेऊ, पाहून घेऊ. तर चलो इथं पण जागा फुल आहे,
वरी वरी कोणी
कोणच नाही.
राज येतो बसतो.
तर चला इथं जागा मोकळी भेटलेली आहे.
One minute later.
तर हे बघा बस चाललेली आहे मस्त, आपलं ट्रेन ट्रेन कसलं.
व्हिडिओ काढ ना कसला व्हिडिओ काढ ना. देख
मला एक घ्या एक.
हे बघा येडे हाय सोन्या, हाय येडे. अरे चालू ट्रेन मध्ये सीन चाललेला आहे.
तिकीट हरवलं आमचं.
चेक करत यायचे
याचा व्हिडिओ काढू आपण सगळ्यांचे.
काय. हे बघा याचं काय चाललेलं आहे,
बाय बाय. दौंड जंक्शन ते दाखव ना, दौंड जंक्शन हे बघ, हे पाठी दाखव.
बंद झाली, पेट्रोल संपलं.
चेक करा. दोन जंक्शन.
आता फास्ट फॉरवर्ड आता आता
आता गिअर टाकलेला आहे, तर गिअर टाकलेला आहे, आता धक्का मारला, हे म्हणतो पेट्रोल संपलं.
याचा व्हिडिओ काढ ना आपला.
म्हणजे ती कसं करत जर्रा जर्रा सीता अरे आधी म्हणजे नाही पळत नाही ते.
सर का असा व्हिडिओ, हे असा व्हिडिओ
ए, तर चला हे बघा बाहेर आलेलो आता बाथरूम वगैरे आहे.
असं इकडे बघ राजा, इकडे यायचं बरं का सर, इकडे ये.
गपची होती railway junction.
Bye bye,
check कर याला,
येतो परत.
याला कुठं नेऊ का नाही, आज झाले.
पळा ना का मग? पळत पळत थांबा.
ओ बाबा.
हे बघा आम बघतोय वायबा कुठे, वायबा इथे शिरलं. त्याला हाक मारल्या, वायबा कुठे म्हणले, वायबा दरवाजातून बाहेर डोकवतो, म्हणतो काय.
हा बघा निखिल, हा ट्रेन फर्स्ट फस्ट टाइम बसलेला आहे. एवढी फास्ट आहे ना, शंभरच्या बाहेर. तर ट्रेन मध्ये बसलेलो आहे. हा बघायला तेजस आणि मी इथे आहे. तर इथं आपला सागर इथे. तर इकडं सोन्याची रील काढायचं,
मग येत
सोन्याचं आहे तर तेजस आणि ते तिकडे बसलेले आहे पुण्यात आणि सागर आम्ही बसलो पुण्याला. तर बॅगला बॅग आणि बॅगा तिकडे ठेवलेल्या आहे.
उतरायचं लोक पाडला मग उडी टाकावं लागेल.
ते करा निखिल म्हणतोय मोबाईल पाडले उडीच मारायला. हा
Two thousand years later.
Finally आम्ही पुणे स्टेशनला उतरलेलो आहे. तर हे बघा गर्दी. आता पुणे स्टेशनला उतरला आहे, इथून आता लोणावळा बघायचं आहे.
माल बघा, माल बघा, माल.
ही बस थांबत नाही लोणावळ्याला, डायरेक्ट पुढे जाते इंदोरा. तर इथं पुणे जंक्शन, पुणे रेल्वे स्टेशनवरती आम्ही आलेलो आहे. तर हे बघा इथं हे होती. वा, कधी खुश झाले तो. यांना कुठे नाही, यांना कुठे नाही हो आज झाले. हे बघा निखिल. <laughs> अरे बघा आता आम्ही स्टेशनवरती बसलेलो आहे.
नाश्ता करा ना,
हे बघा आपला वैभव.
नाश्ता करा.
आता नाश्ता केला म्हणजे थोडं घरून काय आणलं होतं, इथं काय घेतलं, इथं पॅटीस घेतलं तीस रुपयाचे. काहीच नव्हती टेस्ट, पण तरी भूक लागलेली म्हणून खाल्लं. तर चला आता जरा एनर्जी आली ब्लॉग बनवायला पण, नाही तर एनर्जी नव्हती राहिली. बसमध्ये सकाळचं सकाळी खाल्लं होतं, त्याच्यावर खाल्लं पण नाही. आता फार चार वाजत आले आलेले आहेत. तर बघू लोणावळ्याला कधी येते कधी नाही बस.
A few moments later.
तर आणि तर आता आम्ही पुण्यावरनं लोणावळ्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे. हे बघा, तर चला लोणावळ्याचा सीन. लोणावळ्याला करत आता ट्रेन भेटलेली आहे. आता किती वाजले? साडेचार वाजलेले आहे. तर चला बघू काय होते काय नाही. जाताना धावतो तुम्हाला थोडे थोडे short.
Two thousand years later.
तर हे गाईज आता लोणावळ्यात पोहोचलेलो आहे. हे बघा ही ट्रेन होती, या ट्रेन मधून उतरलेलो आहे.
आम्ही लोणावळ्यामध्ये आलेलो आहोत.
तर आता चाललेलो आहे रूम वगैरे कुठतरी पाहतो, कुठतरी
काय रूम नाही, रेस्टॉरंट बघायचं.
रेस्टॉरंटवर जायचं आहे निखिल म्हणतो.
हा भरतो मी.
तर चला जे काय होतं ते दाखवतो. येताना खूप भारी भारी सीन होते, पण विषय काय झाला की मोबाईलला चार्ज नव्हती, चार्जिंग नव्हती म्हणून काय शूटच केलं नाही. तर खूप कंटाळा आला आहे आज. खूप कधी नऊ वाजल्यापासून प्रवास करतोय, बस रेल्वे, खूप आज कंटाळा आलेला आहे.
बारीक झाली बा.
तर उद्या एकदम बॉम्ब लॉक येणार आहे तुमच्यासाठी, बॉम्ब बॉम्ब.
गाणं ऐकू दे.
तेजसचं म्हणणं.
तेजसचं म्हणणं काय आहे, थांबा आपण पाहू.
नाही, लांब आहे, चला जायचं इथनंच जाऊ म्हणून.
हे बघा तेजसचं गाणं. तर आता आम्ही तर आता आम्हाला पिण्याचे पाणी तिथं भेटलं होतं, फ्रेश फिल्टरचं पाणी. तर आम्ही तिथं फ्रेश झालो जरा, तोंड ते धुलं, कारण सकाळ धरून काय धुलत नव्हतं आणि पाणी पण नव्हतं आमच्याकडे, बॉटलमध्ये पाणी घेतलं. तर आता आम्ही इथं लोकलला विचारलं की कुठं भेटतंय बस, तर कुठं पुढे बस स्टँड आहे, तर तिथं चाललो आहे आता, पाहतोय कुठे काय, तिथं काय माहितीच नाही आम्हाला, कारण फर्स्ट टाइम आलोय आम्ही चौघं पण. तर चला पाहू. तर चला कुठं पे बाट कुठं आपलं किती कंटाळा आलाय गाईज बघा, बोलता पण येईना, ब ब होते ब ब. तर चला कुठं भेटते स्टँड ते पाहू. आम्ही रेल्वे स्टेशनवर आलो, आम्हाला काय आम्हाला काहीच समजा ना कोणती रेल्वे कुठं जाते, काय काय काहीच कुणाला काय.
राजा लय कालवा करू नको,
सोने म्हणतो मी म्हणून म्हणत होतो आपण गाडी नेऊ. तर काहीच आम्हाला गाडीने यायचं होतं, पण विषय काय झाला,
लय किमती दुखायला लागली.
ती गाडीला थोडा प्रॉब्लेम आला म्हणून म्हणलं चला ट्रेननीच.
प्रॉब्लेम नाही, गाडी चांगलं गेली डायरेक्ट
आणि आमचे सागर आणि वैभव तर तुम्हाला माहितीच असतील, त्यांना तर काय घरचे लावानाच.
आणायला.
सागर एकुलता एक आहे म्हणून त्याची मम्मी म्हणली नको, वैभवला पण लावत नव्हतं.
सागर म्हणजे बाया माणूस
<laughs> चक्कर काय म्हणतोय, वन्स मोर वन्स मोर काय.
झाड नाही आले म्हणून काय नाही, बाकी सगळं मोठं मोठं
या गाडीमध्ये जाणार आहे कुठं, कारला कारला.
केरला. आईला डायरेक्ट केरला लिहिलं
तर हे बघा इथं भेटलेली आहे. आता याच्यामध्ये जायचंय तिथे, मग तिथे जायचं, मग तिथून पुढे बघायचं रूम कुठं भेटते तिथे जवळ.
वीस रुपये मागच बस, पुढे बस, मागच बस, गाडी नाही पुढे इथे.
तर चलो सोन्या गुतला.
Two thousand years later.
आता आम्ही रूमवर इकडे खाली चाललेलो आहे जेवण करायला. चक्कर चक्कर हे आपले कार्यकर्ते पुढे चालत आहेत. आता इथं बघतो कुठं जेवण वगैरे चांगले भेटते.
इथं वास येतो, इथं वास येतो.
कसला चक्कर यायला हे म्हणतोय वास येतोय भाजी.
मागं लॉज आहे.
तर चला कुठं कसं भेटलं. तिकडे गाणे आहेत, तिकडे खेळ चालू आहे कसला तरी. हा धर्मशाळा आहे तिथं, शाळा आहे. तर इथं रस्त्यावरती फिरत आहे. खरं ह्या हॉटेलमध्ये आलो आहे. इथं आलेलो आहे. हा बघा ते म्हणतो चेक करीत आहे. की तुम्हाला तुम्हाला आधीच अपडेट पाहिजे असेल तर माझ्या इंस्टाग्रामवर मी अपडेट टाकतोय स्टोरी वगैरे. तर इंस्टाग्राम माझ्या आय डीचं नाव आहे Raj Kangude double zero one. तर त्याच्यावरती तुम्हाला आधीच त्याच्यावर तुम्हाला काय नोट आधीच अपडेट भेटतील तिथं सगळ्या इंस्टाग्रामवर, तर जाऊन फॉलो करा.
मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इंस्टाग्रामची लिंक देतो. तर काही काय जरा तुम्हाला पर्सनल बोलतो की गाईज काही अशा आहेत याची नावं ठेवतात, पण आम्हाला तुम्ही किती नावं ठेवा, काही ठेवा, आम्ही बिनलाज आहे. लाज नाही मला तर, लाज नाही काही नाही. तुम्ही किती नावं ठेवा मला, काही पण म्हणा, जी नावं ठेवतात त्यांच्यासाठी म्हणून तुम्ही नाव ठेवण्यासाठीच आहेत म्हणून काही नाही. तुमचं तुम्ही काम करा, माझं मी करतो.
लाईक करा फक्त.
हा, लाईक करा गाईज.
फॉलो, सबस्क्राईब पण करा.
या विषयावर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, सबस्क्राईब करा चॅनल वगैरे करतो, तुम्हाला भेटतो नंतर. तर हे काही सध्या आता रूम भेटलेले आहेत, एकविरा मंदिराच्या पायथ्यालाच भेटली आहे. तर हे बघा बाथरूम आहे, तुम्हाला बाथरूम, तुम्हाला काय करायचं बाथरूम. हे बघा आपले कार्यकर्ते, यो तो साईडला हे आपला सागर. तिथं मस्तपैकी रूम भेटलेली आहे. तर आज खूप कंटाळा आलेला आहे कारण की ट्रॅव्हल खूप झालेला आहे. तर एवढं काहीच नाही, सगळं आज ट्रॅव्हलचाच व्हिडिओ आहे. उद्यापासून उद्या जाणार आहे आम्ही वॉटर पार्कला. तर परवा उद्याचा ब्लॉग परवा टाकेल, एकदम बॉम्ब ब्लॉग असेल. तर गाईज आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज आजचा ब्लॉग इथंच थांबू. तर जमलं तर मी आताच ब्लॉग एडिट करून टाकेल, नाही तर उद्या सकाळी टाकेल. तर बाय बाय गाईज, सपोर्ट करा प्लीज, तुमच्यासाठी आलेलो आहे इकडे चांगली चांगली ब्लॉग जावण्यासाठी. तर चला बाय बाय.